नमस्कार मंडळी, मी महेंद्र रामचंद्र गोलामडे. अंकुर नर्सरीमध्ये मी कलमं बांधण्याचं काम करतो. मी स्वतः कलमं बांधतो. हे जांबाचं गुटी कलम आहे. हे नवीन कलमं तयार करण्यासाठी ह्या पद्धतीने तयार केली जातात. ह्यामध्ये जांब, पेरू, दालचिनी, लिंबू अशा प्रकारे ही कलमं तयार केली जातात. ह्याची करण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवतो. या आता इथे दाखवतो.
हा आता जामाच्या झाडावरती आपण करतोय ना?
हो, जामाचं झाड, सफेद जाम.
ओके. सफेद जामाचं झाड.
तुम्हाला दिसेल का?
हा, ते घेतो मी आता ह्याच्यात इकडून.
हां, इथे 1 इंचाचं राऊंड मारून काप काढावं लागतं.
ओके.
त्याची साल काढावी लागते. साल काढून झाल्यानंतर ह्या पेशी घासायला लागतात, जेणेकरून हे जॉईन व्हायला नको.
ओके. काय त्या पेशी?
हां हां, हे घासल्यानंतर ह्याचं कॉन्टॅक्ट तुटतं आणि इथं मुळे यायला सुरुवात होतं.
हां.
ही बांधायची पद्धत मी दाखवतो. हे काप काढून झालेलं आहे. 1 इंचाचं काप आहे, राऊंड मारला आहे.
हां.
त्याला कॅडॅक्स म्हणजे रुटिंग पावडर असते ती लावली जाणार आहे.
ओके.
ही पावडर लावतो, वरच्या साईडला लावायची असते.
हां.
त्यानंतर यामध्ये नारळाचं काथ्या किंवा शेवाळ असे 2 घटक वापरले जातात बांधण्यासाठी. पण आम्ही नारळाचा काथ्या वापरतो, जेणेकरून कोकणामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असतं. शेवाळीमध्ये पाण्याचं प्रमाण हे 8% असतं, त्याच्या वजनाच्या 8%. त्यामुळे हे कुजून जाण्याची शक्यता असते अति पाणी राहिल्यामुळे. तोच जर का आपण नारळाचा काथ्या वापरला तर त्याने पाण्याचा निचरा होतो, जास्त पाणी तुंबत नाही आणि हे आपल्याला फायदेशीर पडतं. म्हणजे हे विनामूल्य पडतं. आणि शेवाळ जवळ 200 ते 300 रुपये किलो आहे, ते आपल्याला महाग पडतं.
ओके.
त्यामुळे आपण ही कलमं दुसऱ्याला किंवा शेतकऱ्याला देताना आपण कमी रेटने देऊ शकतो, मोबदला कमी पडल्यामुळे.
ओके.
अशी कलमं आमच्या नर्सरीत मिळू शकतील.
सर्व प्रकारची म्हणजे कुठच्या कुठच्या प्रकारची आपल्याकडे आहेत ते?
व्हरायटी सांगा ना. सफेद.
जांबामध्ये 8 प्रकार आहेत. त्यामध्ये हिरवा जाम, सफेद जाम, लाल जाम, सुगंधी जाम, त्यानंतर केशरी जाम, अशा 8 प्रकारचे जाम आहेत.
त्यामध्ये पेरूमध्ये 2-3 प्रकार आहेत. सरदार आहे, त्यानंतर गुलाबी पेरू आहे, त्यानंतर लिंबाच्या 4-5 जाती आहेत, त्यामध्ये कागदी आहे, साई सरबती आहे, त्यानंतर कोकण लेमन आहे आणि सीडलेस आहे. अशा लिंबाच्या जाती आपण ह्या पद्धतीने कलमं बांधून तयार करू शकतो.
म्हणजे ज्या त्या झाडावरती.
हां,
एक नंबर.
मी बांधले तर सगळी.
हां, हे एका झाडावरती बांधलेत ते.
हो, सर्व ती बांधते ना.
सगळी म्हणजे त्यांना टाइम
हां हां. तर मंडळी, ही जी सगळी कलमं दिसत आहेत ही आईनी बांधले नाहीत.
हे तयार झालेलं आहे.
ओके.
ह्याला 1.5 महिन्यामध्ये मुळं येतील.
हां,
मुळं आल्यानंतर इथे कट मारायचा असतो आणि ती पिशवीमध्ये सावलीमध्ये वाढवायची असतात, पिशवीमध्ये भरून, आणि नंतर मग ती उन्हामध्ये घेतात व्यवस्थित सेट झाल्यानंतर.
फक्त पेरूच आहे.
पेरू नको त्याच.
फोटो काढल्यानंतर झालं, फक्त फोटो केले.
सर्व जे गुटी कलमाचे आहेत ते तशीच प्रोसेस आहे सगळ्यांच्या.
हां हां, त्यामध्ये ते पेरू आहे, लिंबू आहे, दालचिनी आहे, सर्व तेजपत्ता.
तेजपत्ता.
खतरनाक आहे.
तेजपत्त्याचं दाखव तिथं.
ही अशी पद्धत आम्ही कुठं बघितली नव्हती, म्हणजे गुटी कलमाची शक्यतो.
तेजपत्ते.
धन्यवाद. अजून कुठं काय आपल्याकडं
बुश पेपर आहे, काळी मिरी जर का दाखवायची असेल तर.
दाखवूया ना, ह्याच व्हिडिओत घेऊया ना.
या
तर मंडळी, गुटी कलम बनवून झाला. आता आपण आलोय तेज पत्त्याकडे ना, बुश पेपर.
बुश पेपर, काळी मिरी बुश पेपर.
ओके, थांबा, ह्याचा वेगळा करूया.
सुरुवात.